Nashik Tidake Nagar city centre mall semi furnished two B H K flat. Flat हा वेस्ट फेसिंग आहे. स्पेशियस हॉल. फ्लॅट हा सेकंड फ्लोअरवर आहे. हे दोन हजार दोनचे कन्स्ट्रक्शन आहे. फ्लॅटचा एरिया सातशे सत्तर स्क्वेअर फीट. पहिला bedroom, cupboard, separate bathroom, basin व वॉशिंग मशीनची जागा, इंडियन वॉशरूम, दुसरा बेडरूम, प्रशस्त किचन, किचन ट्रॉलीज बसवलेल्या आहेत. फ्लॅटची ऑफर अडोतीस लाख रुपये, निगोशिएबल. बाल्कनी, कबर्ड. अधिक माहितीसाठी व साईट व्हिजिटसाठी संपर्क Nilesh Yeole, nine eight triple two six three seven double four.
अधिक property पाहण्यासाठी property maharashtra डॉट कॉम ह्या पोर्टलला व्हिजिट करा. हे चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच property Maharashtra हे फेसबुक पेज लाईक, शेअर व फॉलो करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.